अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर narendra dabholkar यांच्या हत्या प्रकरणाचा आज निकाल लागणार आहे. पुण्यामधील विशेष सीबीआय न्यायालयाकडनं आज निकालाचं वाचन केलं जाईल. तब्बल 11 वर्षांनी या प्रकरणाचा निकाल दिला जाईल. 20 ऑगस्ट 2013ला सकाळी 7:15 वाजता पुण्यामध्ये महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर दाभोलकर यांच्यावर गोळीबार करत त्यांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी 5 आरोपींच्या विरोधात खटला दाखल करण्यात आला. वीरेंद्र तावडे, सचिन अंदुरे, शरद कळसकर, वकील संजीव पुनाळेकर आणि त्यांचा सहाय्यक विक्रम भावे हे आरोपी आहेत. यापैकी संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे सध्या जामिनावरती आहेत. विशेष सत्र न्यायाधीश PP Jadhav निकाल काय देतात याकडे राज्याचं लक्ष लागलंय. तर डॉक्टर narendra dabholkar यांच्या हत्या प्रकरणाच्या घटनाक्रमावर एक नजर टाकूया. पुण्यामधल्या सीबीआयच्या विशेष न्यायालयामध्ये आज निकालपत्राचं वाचन केलं जाईल. 20 ऑगस्ट 2013ला मॉर्निंग वॉकसाठी गेलेले असताना डॉक्टर दाभोलकरांची गोळ्या झाडून हत्या झाली. सुरुवातीला संपूर्ण प्रकरणाचा तपास पुणे पोलीस करत होते, पण मग पुणे पोलिसांनंतर हा तपास सीबीआयकडे वर्ग झाला. डॉक्टर दाभोलकरांची हत्या जिथे झालेली होती 11 वर्षांपूर्वी, त्या घटनास्थळावरनं आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी आपल्यासोबत आहेत. मंदार आपल्याला अधिक माहिती देतील. मंदार.
ज्ञानदा, या ठिकाणी 10 वर्षांपूर्वी, 10.5 वर्षांपूर्वी जी घटना घडली त्यामुळं महाराष्ट्राच्या पुरोगामित्वावरती ओरखडा उमटला. महाराष्ट्र खरंच पुरोगामी आहे का यावरती एक भलं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं, कारण अहिंसावादी असलेल्या डॉक्टर दाभोलकरांवरती या ठिकाणी जेव्हा ते मॉर्निंग वॉकसाठी आले होते तेव्हा पाठीमागून गोळ्या झाडण्यात आल्या आणि त्यानंतर प्रवास सुरू झाला एका दिशाहीन तपासाचा. दिशाहीन यासाठी म्हणायचं कारण पुणे पोलिसांनी आधी वेगळ्याच आरोपींना अटक केली, पुन्हा त्यांना सोडून द्यावं लागलं. सीबीआयने वेगळ्याच आरोपींवरती या ठिकाणी त्यांचा वहीम ठेवला, आरोप ठेवला आणि सरतेशेवटी कर्नाटक पोलिसांनी गौरी लंकेश आणि MM कलबुर्गी यांच्या तपासादरम्यान जी चौकशी केली सनातन संस्थेच्या सदस्यांची, त्यातून डॉक्टर दाभोलकरांच्या हत्येतील मारेकऱ्यांची नावं समोर आली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या खटल्याला सुरुवात झाली. तब्बल 10.5-11 वर्षे लागली. डॉक्टर दाभोलकर इथून त्यांचा मॉर्निंग वॉक संपून, म्हणजे हा जो रस्ता आहे तो पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिराकडे जाणार आहे, तिथपर्यंत narendra dabholkar गेले होते आणि तिथून परतत होते. इकडे साधना प्रकाशन गृह आहे, त्याच्यासमोर डॉक्टर दाभोलकर राहायचे आणि इथं ते आलेले असताना सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या दोघांनी त्यांच्यावरती गोळ्या झाडल्या. ही घटना या ठिकाणी महापालिकेचा एक स्वच्छता कर्मचारी रस्ता स्वच्छ करण्याचं काम करत होता, त्यांनी पाहिली आणि डॉक्टर दाभोलकरांच्याच प्रमाणे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या इथल्या एका नागरिकांनी पाहिली आणि हे दोन साक्षीदार या प्रकरणात अतिशय महत्त्वाचा दुवा ठरले. पुढे याच साक्षीदारांच्या साक्षीच्या आधारे हा संपूर्ण खटला उभा राहिला आणि युक्तिवाद देखील या साक्षीदारांनी जी जबानी दिली त्याला पकडूनच पुढे करण्यात आला.
जे बचाव पक्षाचे वकील आहेत सनातन संस्थेचे, त्यांनी यावरती आक्षेप घेतला की जे साक्षीदार आहेत त्यांनी फक्त फोटोंच्या माध्यमातून मारेकऱ्यांना ओळखलं. मात्र न्यायालयाने आरोपपत्र निश्चित केलं, UAPA कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती हा खटला चालला आणि निकालपत्राचं वाचन होणार आहे, निकाल येणार आहे. मात्र या निकालातून न्याय मिळणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण 5 पैकी 2 आरोपींना आधीच जामीन मिळालेला आहे. विक्रम भावे आणि ॲडव्होकेट संजू पुनाळेकर हे आधीच जामिनावरती आहेत, तर सचिन अंदुरे, शरद कळसकर आणि वीरेंद्र तावडे हे जवळपास गेली 8 ते 8.5 वर्ष न्यायालयामध्ये तुरुंगामध्ये आहेत आणि त्यामुळं या खटल्यामध्ये न्यायालय काय निकाल देतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. हा फक्त CBIच्या सत्र न्यायालयाचा निकाल असणार आहे, त्यानंतर हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे. जर इतकी प्रच्छन्न घटना पुण्यासारख्या शहरामध्ये भर दिवसा घडते आणि त्या खटल्याचा निकाल लागण्यासाठी जवळपास 10.5-11 वर्ष लागतात, तर हे सगळं मोठं प्रश्नचिन्ह आपल्या न्याययंत्रणेच्या बाबत देखील आहे, आपल्या तपास यंत्रणेच्या बाबत देखील आहे आणि आपल्या समाजाच्या सदसद्विवेकबुद्धीला देखील हे आव्हान देणार आहे. ज्ञानदा.
मंदार, निकाल येईल तेव्हा अर्थातच तुझ्याकडनं वेळोवेळी ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या अपडेट्सबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.